नमस्कार. प्रतिमाचा अचानकपणे फोन आता सुभेदारांच्या घरी आलेला असतो. सुभेदारांच्या घरी आलेला प्रतिमाचा फोन पूर्णाजीने उचललेला असतो आणि पूर्णाजी बोलू लागते, बोल प्रतिमा. आणि अशातच आता प्रतिमा थेट फोनवर रडत असते. रडत असलेल्या प्रतिमाचा आवाज ऐकून पूर्णाजी प्रचंड घाबरलेली असते. पूर्णाजी म्हणत असते, काय ग प्रतिमा, काय झालंय, रडतेस का तू, सगळं ठीक आहेत ना? त्यावर लगेचच आता प्रतिमा फक्त रडत असते. त्यावर लगेचच आता पूर्णाजी म्हणत असते, रविराज कुठे आहेत, त्यांना फोन दे. त्यावर लगेचच आता फक्त आणि फक्त प्रतिमाचं रडणं ऐकायला येत असतं. हे ऐकून मात्र आता पूर्णाजीच्या पायाखालची जमीनच सरकते. तिच्या मनात नको नको ते विचार येऊ लागतात आणि अशातच फोन कट होतो. इकडे आपण पाहतोय आता पूर्णाजीला भयंकर टेन्शन आलेलं असतं. तेवढ्यात कल्पना तिथे आलेली असते. कल्पना म्हणत असते, अहो पूर्णाई, काय झालंय, तुम्ही एवढ्या टेन्शनमध्ये का आहात, कोणाचा फोन आला होता? आणि अशातच आपण पाहतोय आता थेट पुन्हा एकदा फोन आलेला असतो. तो फोन आता कल्पनाने उचललेला असतो. समोरून आता प्रतिमा रडत आहे हे आता कल्पनाच्या लक्षात येतं आणि अशातच आता कल्पना काही विचारायच्यात पुन्हा कट होतो फोन. त्यावर लगेचच आता कल्पना म्हणत असते, पूर्णाई चला आपण आत्ताच्या आत्ता किल्लेदारांच्या इथे जाऊया. आणि अशातच आता सगळे सुभेदार थेट किल्लेदारांच्या घरापाशी पोहोचलेले असतात. तिथे गेल्यावर आपण पाहतोय की आता थेट प्रतिमा हॉलमध्ये बसून रडत असते आणि अशातच आता थेट पूर्णाजी कल्पना वगैरे जाऊन तिला सांभाळण्याचा प्रयत्न करत असतात. आणि अशातच आता थेट कल्पना म्हणत असते, प्रतिमा पण झालंय काय, तू रडतेस का? आणि अशातच प्रतिमाने समोर असलेल्या दरवाजाकडे बोट दाखवलेलं असतं आणि तेवढ्यात आता कल्पना ते जाऊन दार उघडण्याचा प्रयत्न करते तर समोर सायली अशी बेशुद्ध अवस्थेत पडलेली असते. सायली आपल्या घरातून इथे कधी आली आणि ती इथे येऊन बेशुद्ध कधी पडली याचा खूप मोठा प्रश्नाचा गोंधळ आता कल्पनाच्या मनात उत्पन्न झालेला असतो. आणि कल्पना लगेचच आता म्हणत असते, सायली सायली काय झाले तुला, उठ बाळा उठ. पण सायली काही उठायचं नाव घेत नसते. आणि अशातच आपण पाहतोय आता विरुद्ध दिशेला रविराजही बेशुद्ध औषध पडलेले आहेत हे आता कल्पनाला दिसलेलं असतं. आणि लगेचच कल्पना म्हणत असते, रविराज भाऊजी तुम्ही? आणि अशातच आता रविराजही बेशुद्ध आहे. तेवढ्यात लगेचच आता कल्पनाने दोघांना उठवण्याचा प्रयत्न केलेला असतो. तेवढ्यात आपण पाहतोय तिथे आता अश्विन सुद्धा आलेला असतो आणि अश्विनने आता दोघांवर ट्रीटमेंट सुरू केलेली असते. तेवढ्यात आपण पाहतोय आता अश्विनच्या ट्रीटमेंटला सायलीने प्रतिसाद दिलेला असतो आणि सायली शुद्धीवर आलेली असते. आणि अशातच आता कल्पना विचारायचा प्रयत्न करते की सायली तू इथे कशी काय आणि काय पाहिलंस तू की तू असं बेशुद्ध झालीस?
त्यावर लगेच सायली म्हणत असते, आई आई रविराज काका. आणि हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता थेट सायली म्हणत असते, आधी मला सांगा आई, रविराज काका कुठं आहेत? त्यावर लगेचच आता कल्पना म्हणत असते, काळजी करू नको, रविराज भाऊजी ओके आहेत, तेव्हा तिथे बसलेत. आणि अशातच आता रविराज यांनाही शुद्ध आलेली असते. अशातच आता थेट कल्पना म्हणत असते, पण झालंय काय कोणी सांगेल का? आणि अशातच आता सायली म्हणत असते, हो, मला जेव्हा सकाळी यांच्याकडनं फोन आला तेव्हा मी धावत धावत इकडे आले, तेव्हा बघितलं तर कोणीतरी हल्लेखोर तोंडाला रुमाल बांधून यांचा गळा दाबायचा प्रयत्न करत होता आणि त्या झटापटीत यांना बहुतेक शुद्ध हरपली असावी आणि मलाही कुठे फटका लागला कळत नाही आणि मीही बेशुद्ध झाले. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता थेट अर्जुन म्हणत असतो, हे सगळं होताना घरातला सिक्युरिटी गार्ड कुठे होता? त्यावर लगेचच आता प्रतिमा मात्र घाबरलेली असते, ती काहीच बोलायला तयार नसते. आणि अशातच आता काही CCTV footage मिळतात का याचा प्रयोग करण्यासाठी अर्जुनने आता एका व्यक्तीला बोलवलेलं असतं. तर आपण पाहतोय आता सायली म्हणत असते, अर्जुन सर काही करा पण त्या हल्लेखोराला आपल्याला शोधलंच पाहिजे, कारण तो नेमका कोण आहे हे आपल्याला कळालेलंच नाहीये. उद्या तो पुन्हा रविराज काका यांच्यावर हल्ला करू शकतो ना. त्यावर लगेचच आता अर्जुन म्हणत असतो, बरोबर बोलताय तुम्ही. आणि अशातच आता अर्जुनने आपला एक माणूस CCTV footage मिळते का शोधायला कामाला लावलेला असतो. इकडे आपण पाहतोय आता बराच वेळ झालेला असतो, पण काही केल्या अजूनही रविराज काही बोलण्याच्या स्थितीत नसतात. आणि लगेचच आता रविराज म्हणत असतात, सायली. आणि अशातच आता रविराजचं म्हणणं असं असतं, सायली तुला काही झालं तर नाही ना? त्यावर सायली म्हणत असते, रविराज काका मी ठीक आहे, तुम्ही ठीक आहात ना? त्यावर रविराज म्हणत असतो, हो मी ठीक आहे. आणि अशातच आता रविराज अर्जुनला म्हणत असतात, अर्जुन नक्कीच हे सगळं काम त्या सौदामिनी किंवा मैपतच असणार आहे. त्यावर लगेचच अर्जुन म्हणत असतो, सिनियर तू काही काळजी करू नको, हे काम जर त्या मैपतचं असेल ना तर मात्र मी त्या मैपतचा ढोपराच फोडून टाकीन, तू काळजी करू नको, त्याच्याशी कसं लढायचं ना हे चांगलंच माहिती आहे मला. आणि अशातच आता थेट आपण पाहतोय कल्पना म्हणत असते, अर्जुन एकच गोष्ट लक्षात ठेव, आपण कोणत्याही परिस्थितीमध्ये आता रविराज भाऊजी आणि प्रतिमा यांना एकटं सोडू शकत नाही. त्यावर लगेचच अर्जुन म्हणत असतो, आई जर असं असेल तर या दोघांना आपण आपल्या घरी घेऊन जाऊया. त्यावर लगेचच आता सायलीने देखील हो म्हटलेलं असतं आणि लगेचच आता त्या दोघांच्या बॅगा भरून किल्लेदार थेट आता सुभेदार यांच्याकडे निघालेले असतात. बराच वेळ झालेला असतो, अजूनही एवढं सगळं कळूनही प्रिया मात्र आपल्या वडिलांना भेटायला आलेली नसते. हे आता सायलीच्या लक्षात आलेलं असतं आणि आल्या आल्याच सायली अर्जुन, प्रतिमा, सुभेदार. त्यावर प्रिया धावत येते आणि म्हणत असते, बाबा बाबा कसे आहात तुम्ही? आता खोटं नाटक करणाऱ्या प्रियाच्या सणसणीत थोबाडीत सायलीने रपाक्कन दिलेले असते आणि सायली म्हणत असते, लाज वाटत नाही तुला? एवढं सगळं घडलं पण तुला येऊसं वाटलं नाही, त्यांच्या तब्येतीची चौकशी करूशी वाटली नाही आणि आता हे समोर आले तर लगेच नाटकं करतेस तू. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता सायली म्हणत प्रिया म्हणत असते, मी नाटकं करत नाहीये, मला एवढंच म्हणायचं आहे की मला आत्ताच कळलं. आणि अशातच अश्विन आता म्हणत असतो, किती खोटारडी ग तू, मी जेव्हा घरातून बाहेर पडलो तेव्हा तू मला थांबून विचारलंस की अश्विन कुठे निघालायस, तेव्हा मी तुला सांगितलं ना की रविराज काका यांच्यावर हल्ला झाला आहे. आणि लगेचच आता प्रिया म्हणत असते, हो माहिती होतं, पण मला वाटलं की तुम्ही एवढे सगळे लोक तिथे चाललात तर माझी काय गरज आहे. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता रविराज म्हणत असतात, पूर्णाई मला असं वाटतंय ही पोरगी माझी मुलगी नाहीच आहे. त्यावर लगेचच आता पूर्णाई म्हणत असते, मलाही असंच वाटतंय, हिला तुला लागलं, तुझ्यावर हल्ला झाला याबद्दल काहीच वाटत नाहीये, म्हणजे ही तुझी मुलगी नसणारच आहे. आणि अशातच आपण पाहतोय फायनली शेवटी कल्पना आता म्हणत असते, रविराज भाऊजी आता ही वेळ नाहीये प्रिया तुमची आहे की नाही त्याचा, आता ही वेळ ती आहे की तुमच्यावर हल्ला करणारा नेमका कोण आहे आणि हल्ला त्यांनी का केलाय. आणि अशातच आता अर्जुनला CCTV footage भेटलेले असतात. त्या CCTV फुटेजमध्ये स्पष्ट असं दिसत असतं की एका व्यक्तीशी प्रिया बोलत आहे आणि तो व्यक्तीच आता रविराज यांच्यावर हल्ला करून गेला आहे. आणि लगेचच आता सगळ्यांसमोर अर्जुनने प्रियाचं थोबाड फोडलेलं असतं. अर्जुन म्हणत असतो, नालायक बाई, स्वतःच्याच वडिलाच्या हल्ल्याची सुपारी दिलीस तू. आणि अशातच आता प्रिया म्हणत असते, नाही बाबा मी असं काही केलेलं नाहीये, हा अर्जुन खोटं बोलतोय. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता रविराजनेही दोन सणसणीत कानाखाली या प्रियाच्या दिलेल्या असतात आणि रविराज म्हणत असतात, नालायक तू नालायकच राहणार, किती तुला समजवण्याचा प्रयत्न केला तरी तू समजू शकणार नाहीयेस. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, येत्या काळामध्ये तरी लवकरात लवकर या प्रियाचं सत्य सगळ्यांसमोर बाहेर पडेल का आणि सगळ्यांना हे कळेल का की सायलीच तन्वी आहे का अजून काही महिने निश्चितच जातील? तुम्हाला काय वाटतंय ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.